घटनाक्रमामध्ये ज्या ज्या परिस्थित्या घडल्या, मग आंदोलनाला त्या ठिकाणी आश्वासन, आश्वासन, शिष्टमंडळ, आयोग, आयोगानंतर आपल्याला मुंबई आणि मुंबईमध्ये महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी येऊन जो कागद देऊन गेले आणि तो देखील फसवा कागद देऊन गेले. सरकारनं खऱ्या अर्थानं हा जो काय फसवा कागद दिला, ह्या कागदामुळं ह्या मराठा समाजाचा जो सरकारप्रती असणारा मायबाप सरकार म्हणून ज्याच्याकडे बघतो त्याच्यावरचा पूर्णपणे आज विश्वास त्या ठिकाणी संपलाय. आज मनोज जरांगे पाटलांना त्या ठिकाणी तुम्ही बोलताना सांगितलं की आम्ही अशा अशा पद्धतीनं सगळे सोयऱ्यांचा GR त्या ठिकाणी पास करू, आम्ही कायदा करू आणि सर्व मराठा समाजाला त्या ठिकाणी आरक्षण देऊ. आणि त्या ठिकाणी मनोज जरांगे पाटलांना मुंबईत येण्यापासून त्या ठिकाणी आज त्या ठिकाणी खोटी आश्वासन देऊन मुंबईवरून पाठीमाग माघारी पाठवलं, जल्लोष करायला लावला आणि मनोज जरांगे पाटलावरती प्रश्नचिन्ह उपस्थित त्या ठिकाणी काही समाज माध्यमातून काही त्यांच्या लोकांनी त्या ठिकाणी उभा केलं. आणि मग एका बाजूला सरकारचे मुख्यमंत्री म्हणतायत आरक्षण देऊ आणि त्याच सरकारमधला उपमुख्यमंत्री म्हणतायत देता येणार नाही आणि ते तसं दिलेलं नाही. की नेमकं काय चाललंय हे समाजाला कळत नाही. एवढा समाज आता साधा बोबडा राहिला नाही, समाजाला आज सगळं कळतंय. आणि मग आज समाजाच्या जाणीव लक्षात आली, मनोज जरांगे पाटलांना देखील लक्षात आलं की आपल्याला मुंबईमध्ये फसवलं गेलंय, म्हणून 10 तारखेला त्यांनी पुन्हा एकदा उपोषणाचा इशारा परत एकदा त्या ठिकाणी दिला. आज त्यांची परिस्थिती जर बघितली तर त्यांना उभारता येत नाही, पाण्याचा थेंब नाही. आज सलाईन लावून घेताना देखील कोर्टाला हस्तक्षेप करायला लागतोय. एवढा पहाडासारखा जिद्दीचा माणूस ह्या समाजाचं नेतृत्व करतोय. आज एखाद्या माणसाला सलाईन लावायचं किंवा उपचार घ्यायसाठी समोरच्या लोकांना कोर्टात जावं लागतंय. ह्याच्यासारखं दुर्दैव आज त्यांच्या एवढं कोणाकडे नाही. आज काल रात्रीच आपल्या कार्यक्रमामध्ये शाहिरांनी एक वाक्य खूप चांगलं सांगितलं की आज आपण त्या ठिकाणी सगळेजण म्हणतोय की असं झालं, कोण देत नाही आरक्षण, काय नाही. तर त्यांनी रात्री सांगताना सांगितलं आरक्षणावरनं की एखाद्या कुत्र्याला जर दगड मारला तर कुत्रं दगडाला चावत नाही, चावतो कुणाला? ज्याला मारणाऱ्याला. त्यामुळे आपल्याला पण जाणवलंय की हे नेमकं आरक्षण देऊ कोण देत नाही आणि आरक्षणाच्या मागं आडवं कोण पडतंय. तर ही भूमिका आता कळणार नाही, एवढं सोपं राहिलेलं नाही. भविष्य काळामध्ये आपल्याला देखील या सर्व गोष्टीचा विचार करावा लागणार आहे. आणि ह्या सगळ्या गोष्टी विचार करताना मनोज जरांगे पाटलाची तब्येत ठीक राहणं आणि ही महाराष्ट्राच्या कायदा सुव्यवस्थेला देखील ही महत्त्वाची घटना आहे. जर मनोज जरांगे पाटलाच्या जर प्रकृतीची काही कमी जास्त व्हायला लागलं तर महाराष्ट्र असंतोष होण्याची शक्यता आहे आणि कायदा सुव्यवस्था बिघडण्याची शक्यता आहे. त्यामुळं माझी आपल्या सर्वांच्या माध्यमातून सरकारला विनंती आहे की आपला महाराष्ट्रातला कायदा सुव्यवस्था बिघडू नये. ओबीसी बांधव देखील आमचाच आहे. आज त्या ठिकाणी मराठा समाज आणि ओबीसी बांधव हातात हात घालून कित्येक वर्ष त्या ठिकाणी आज सोबत आहोत, परंतु त्यांच्यामध्ये जे काय वातावरण निर्मिती केली जाते आणि कलुषित वातावरण केलं जातं, यातून फक्त आणि फक्त राजकारण होतंय. या राजकारणाचे जोडे बाजूला ठेवून मराठा समाजाची आग्रही मागणी त्या ठिकाणी दिली पाहिजे. आता तानाजी काकांनी.